हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, झाली बघा सकाळ आपल्या आज. हा, स्वयंपाक करते स्वयंपाक. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवावं. ऋषी गेला कामाला, रोहनचं ऋषीचा स्वयंपाक चालू आहे आता. दोघांचे डबे बनवते मी. या सगळ्यांनी चहा प्यायला सकाळ सकाळ. हो का, किती पहाटच असं आहे ना, दिसते का मी? हा, दिसत असेल. तर चला, पहाटच असं उठावं लागतंय. दाखवते, स्वयंपाक करते. स्वयंपाक करता करता बोलू थोडंसं. हा. चला आता मस्त आहे बघा, तेल झालं गरम, जिरं घेते टाकून. आणि जिरं टाकल्याच्या नंतर कांदा, हिरवी मिरची, लसूण. हा, मस्तपैकी. चला, मस्त आपल्याला बनवायची डाळ, मसूरची डाळ, लाल डाळ. हो का, ही हे डाळ बनवायची बघा पोरांना डब्याला. तर आता चाललंय बनवायचं. या चहा प्यायला सगळ्यांनी. बघा चहा पण तयार झालेला आहे मस्तपैकी. सकाळ सकाळचा चहा असा वाटतो भेटायच पाहिजे, बरोबर आहे का नाही? रोहनचं चाललेलं आहे तिकडं बाटली फ्रीजला लावायला भरून, बाटल्या भरायचं काम चालू आहे. बाहेरचं वातावरण बघा सकाळ सकाळ पहाटचं साडेसहा वाजताचा. या सगळ्यांनी चहा प्यायला. चहा पिते मी पहिलं. आता टाकून घेते टमाटर. अजून कांदा झाला नाही, टमाटर टाकून घेते. चला, ह्या का हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले बरं का. आता आपल्याला मस्त बनवायचं डब्याला पोराच्या मसूरची डाळ. चला आता मस्त का डाळ धुवून घेतलेली आता घेते टाकून आहे.
चला टाकून घेतली बघा आपण मस्त डाळ. चला आता मस्त घेते, मस्त डाळ बनवते बघा आता छानपैकी. आणि रोट्या अगदी एक नंबर पोरांना दुपारचं. चार पोरांच्या जेवत बसतात ना पोरं, तर त्याच्यामुळे जास्त कमी द्यावं लागते. कारण सगळ्या संग संगत मंगत बसून जेवताना म्हणलं की तू हे जे गा तू दे रे काय आणलं, ह्या ह्याने काय आणलं, त्याने काय आणलं, असं चालू असतं पोरांचं. त्याच्यामुळं आपल्या जास्त कमी करून द्यायची भाजी. तर चला आता मी घेते रोट्या बनवून. हा चला आता मस्त आहे बघा डाळ झालेली आहे. हा आणि रोट्या चालू आहेत बघा आता. रोट्या घेते बनवून. रोहनचा पण नाश्ता चालू आहे, नाश्ता करायला लागलाय तेव्हा. आणि पाणी आलंय आज घाई गडबडीमध्ये, पाणीसुद्धा बघा ना कसं आलंय. तर चला आता पाणी भरते मी पहिलं. असंच असतं घाई गडबडीमध्ये ना काम करायचं म्हणलं ना तर सगळं लक्ष बाहेर लागलंय बरं का. खरं तर माझं पाणी आलंय म्हणून पाणी भरायला. चला या का आता मस्त बनवल्यात रोट्या चालू आहेत, अजून बनवल्या पण नाहीत. तर हे काय आता रोट्या बनवायला लागली, अजून सुरुवातच केली. हे काय तिथं चाललंय, हे काय एवढं मोठं पीठ आहे. आणि हे काय इथं चाललंय ह्याचा नाश्ता.
काय म्हणजे नाश्ता करायला?
दिखा क्या करे
डाळ है.
डाळ. अच्छा चाललंय त्याचा नाश्ता सकाळ सकाळ. आणि आता मी पण आता ह्या का मस्त डाळ झालेली आहे छान डब्याला. आणि बाहेर आलंय पाणी. चला आता रोहनने नाश्ता केला आणि तो आता लागलाय पाणी भरायला. आता मी जरा हा इकडे लक्ष नसलं ना, लक्ष करून ठेवूनच काम सगळे करावं लागतात. आता मध्येच पाणी आल्यामुळे ते पाणी भरायला आता म्हणला मम्मी तू कर स्वयंपाक, काय नाही मी पाणी भरतो. तर आता तो आणि त्याचं टायमिंग पण झालेलं आहे ना, त्याला जायचं आहे ह्याला ड्युटीला. तर त्याचा आता नाश्ता केला, म्हणलं भर बाबा एवढं तवर आता मी बनवते म्हणलं रोट्या. हे काय आणि कपडे आणि ते लय असं आहे, धुणं भांडी पाण्याच्या संगच कामं असतात. तर त्याच्यामुळं आता चला आता मस्तपैकी हो का झाल्यात रोट्या. रोट्या झाल्या, न्यायच्या तर झाल्या पोरांच्या, पोरांच्या घेऊन जायच्या रोट्या झाल्यात. आणि मस्त का डाळसुद्धा छानपैकी आपली झालेली आहे. आता त्याचा डबा पॅक करते मी. पाणी चाललंय काय भरायचं बाहेर, दिसतंय का तुम्हाला? नसन दिसत. हे का पाणी लागलाय मारायला, ते धुवायला लागलाय बाहेरचं, अंगणामध्ये धुवायला लागलाय रोहन. तर चला आता चला आता हो का मस्त झालेला आहे स्वयंपाक. आणि पोरांचे टिफिन पॅक करायला लागलेली आहे. आणि हे आहेत रोट्या. आता रोट्याला घी लावून घेते हो का छानपैकी असं मस्तपैकी. हे डाळ आहे, अगदी गरम गरमागरम मस्त डाळ बनवलेली आहे. चहा अजून पिली नाही बरं का मी. हा काय चहा प्यायचा, या सगळ्यांनी चहा प्यायला, कारण स्वयंपाकाचंच एवढं हे असं. इथं काय आहे? ओ इथं हलवा, रात्री प्रसादाला बनवलेला शिरा. वाव छान. ह्या रात्रीच्याच रोट रोट्या आहेत, आता ह्या आत्ता बनवल्यात. तर आता मी आहे ना घी लावून घेते. तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा ते पण सांगा. रोहन लागलाय बाहेर पाणी भरून आंघोळ करायला. तर चला आता छोटासा हे व्हिडिओ टाकते आता, हां, कारण आता पाणी पण भरायचं आहे, स्वयंपाक कपडे पण धुवायचे आहेत, लय काम आहे, लय काम आहे. तर चला अजून दाखवलं असंच काहीतरी पुढं असेल तर, कारण आता दोन्ही पोरं गेली कामाला, आता माझं एकटीचंच काम आहे. आता एकटीच लागणार कामाला, हे दोघं गेले की धुणं भांडी झाडून लोटून फरशा. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.